नाटकाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि लोक यायला सुरुवात झाली आहे. फुल रोडला लाइटिंग आहे आणि हा फर्स्ट शो आहे. कॉमेडी नाटक आहे, दोन अंकी, सूनबाई तोऱ्यात. फुल तयारी झालेली आहे. स्टेजच्या पाठीमागची काय काय तयारी आहे ती आपण बघणार आहोत. मेकअप रूम वगैरे. आता मेकअप रूममध्ये जातोय आपण. मेकअप रूम आहे आणि इथे मेकअप चालू आहे आता. झालं सगळा मेकअप? कोण करतोय? चालू आहे ना? इथे मेकअप चाललेला आहे, काही लोकांचा मेकअप झालेला आहे आणि इथे स्क्रिप्ट वाचन.
इथे सुद्धा मेकअप चाललेला आहे. या सगळ्या तिघी सुना आहेत आणि त्यांचा मेकअप झालेला आहे. आता बघूया सुना स्टेजवरती काय धमाल करताय. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी प्रणय, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आता आपण आहोत रियांशीच्या शाळेमध्ये. इथे नाटक आहे सूनबाई तोऱ्यात. हे नाटक बघायला तुम्हीही विसरू नका. गंगाराम गवाणकर लिखित सूनबाई तोऱ्यात हे नाटक आज फर्स्ट शो आहे, 28 जानेवारी 2024. दादरला शिवाजी मंदिरमध्ये फेब्रुवारी 25 तारीखला सेकंड शो लागणार आहे. तर आत्ता आपण तिथे बघायला आलो. हे नाटक काय आहे, कसं आहे, आपण छोटे छोटे क्लिप टाकणार आहोत. इथे लोक यायला सुरुवात झालेली आहे आणि असं वाटतं जागा खूप कमी पडणार आहे. सर्व कलाकार हे bakale गावातलेच आहेत.
शाळेत
छोटी पोरांची.
नटेश्वराचे करुणी पूजन, ईश्वराचे करुणी पूजन, भक्ती भावे गातो स्तुती सुमन, भक्ती भावे गातो स्तुती सुमन. रसिक जनाचे आशिष घेऊन, रसिक जनाचे आशिष घेऊन, नाट्य पुष्पार्पितो गणेशा प्रथम तुला वंदितो, गणेशा प्रथम तुला वंदितो, गणेशा प्रथम तुला वंदितो. भाव फुलांची ओझर करुणी, भाव फुलांची ओझर करुणी, प्रथम तुला वंदितो गणेशा, प्रथम तुला वंदितो गणेशा, प्रथम तुला वंदितो, प्रथम तुला वंदितो, प्रथम तुला वंदितो.
आपण काय ते
bakale काजूरमळी सविनय सादर करीत आहे कौटुंबिक जिव्हाळ्याचं हृदयस्पर्शी सामाजिक दोन अंकी नाटक सूनबाई तोऱ्यात. सूनबाई तोऱ्यात. लेखक आणि मार्गदर्शक श्री गंगाराम गवाणकर. लेखक आणि मार्गदर्शक श्री गंगाराम गवाणकर. दिग्दर्शक श्री सुरेश चेऊलकर. संगीत साथ श्री सागर कणेरी. तबला सचिन कणेरी. रंगभूषा श्री संतोष लिंगायत. ध्वनी व प्रकाश शर्वरी साऊंड सर्व्हिस काजूरमळी. नेपथ्य श्रीदेव गणेश कृपा कला क्रीडा मंडळ bakale काजूरमळी. व्यवस्थापक bakale काजूरमळी ग्रामस्थ. सौजन्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विशेष सहकार्य पत्रकार श्री राजन लाड. श्री राजन लाड. भूमिका व कलाकार आप्पा सुरेश चेऊलकर, विष्णू रुपेश चव्हाण, श्रीधर अजय कुमार रामबाडे, गोविंद चेतन रामबाडे, दिनू महेंद्र पवार, युनुस मालपेकर चेतन बाडे, शिवभक्त प्रमोद पवार, शकुंतला सौ चित्रा रामबाडे, सौ चित्रा रामबाडे, वैशाली सौ मंजिरी कणेरी, सौ मंजिरी कणेरी, पूजा कुमारी आकांक्षा पंगेरकर, कुमारी आकांक्षा पंगेरकर. श्रीदेव गणेश कृपा कला क्रीडा मंडळ bakale काजूरमळी सहर्ष सादर करीत आहे सूनबाई तोऱ्यात. सूनबाई तोऱ्यात.
येतोय येतोय. काय गं वैशाली?
काय आपण?
ह्यो काय सांगतो तर खरा समा?
होय, दिनू भटाक फोन केल्याशिवाय याच्या घशाखालचा घास उतरत नाही.
म्हणजे जेवताना, हकताना, मुतताना आणि बायको जवळ झोपताना पण दिनू भटाक विचारता? ए बसलेला.
आपल्या खळ्यात. पण तुम्ही अजिबात थंयसर फिरकायचा नाही.
इथे रे, तुमच्याबरोबर मी पण दोन गोट घशाखाली घातला असतं.
अजिबात नको. दोन घोट तुमच्या पोटात गेले ना की मग तारामती गो तारामती.
24 तासाच्या आत नाही जर तुझ्या घरात या वांग्या भूत सोडले ना तर आप्पा खताच्या आवल्याचं नाव सांगूच नाही मी.
हो, माडाच्या मुळात लिंबाची साला मी टाकलंय.
भाटकरांच्या सांगण्यावरून की काय? अरे बापा, वाटलेला तो घरात तो घर वेगळी असतो. आता तुझी पण सुटका नाही हा. आत्ताच्या आता घराच्या बाहेर पड, नाही तर तुका बकवाट्यात धरून. वाटतं ना मुरली भाटकरा नाम्या कुत्र्यालाच देवाची केलेली असा.
परवा.
आयुष्यात पहिल्यांदा मी तुमचे नकळत गुपचूप एक कोपभर दारू घेतलंय.
आता नाही, सत्यनारायणच्या पूजेच्या वेळेस पाया पडायचं कारण हा मी भट असतो. आता आता मी तराट आहे, तराट.
आपल्या घराण्याचं सरपंच पद टिकान राव व्हया की नको?
आता महिला सीट डिक्लेअर झाली तर ता कसा काय टिकतला?
ता मी टिकवतालय.
एक लक्षात ठेव, सूर्यापेक्षा वाळू जास्त तापता कामा नये. हो वहिनी, आमच्या आकाशात सूर्य आहेच कुठे हो? वाळू तापायला सूर्य नसतानाही सुद्धा तापलेली वाळू आमच्या नशिबात आली. आता पाय साथ देतील तोवर वाळू तुडवत चालायचं.
सुमन पवार, रसिका राऊत, नंदिता पालव, सरिता कनेरी, पूर्वी पंगेरकर. अगो, खयच्या नावाची यादी आहे?
सगळ्या साळकाळ भाळकाळ यांनी सरपंचाच्या पदासाठी अर्ज केले आहेत आणि ह्या यादीत आता नवीनच एका नावाची भर पडणार आहे.
कोणतं नाव?
सौभाग्यवती वैशाली श्रीधर खोत, मुक्काम पोस्ट वैभववाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
वडाची साल पिंपळाक लावूया, पण या गुडघ्या होता कामा नये.
जिल्हा कला क्रीडा मंडळ bakale काजूरमळी सहर्ष सादर करीत आहे सूनबाई तोऱ्यात, सूनबाई तोऱ्यात.
सूनबाई तोऱ्यात या नाटकामध्ये कौटुंबिक जिव्हाळा, सर्वधर्म समभाव आणि अंधश्रद्धा निर्मूलन हा संदेश दिलेला आहे. हा नाटक पूर्ण बघायचं असेल तर 25 फेब्रुवारी 2024 संध्याकाळी 8 वाजता शिवाजी मंदिर, दादर, मुंबई येथे हे नाटक बघायला विसरू नका. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सूनबाई तोऱ्यात हे नाटक बघायला विसरू नका.